तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा एकतीस ऑगस्ट रोजी ज्येष्ठा गौरी आवाहननंतर एक सप्टेंबर म्हणजेच दुसऱ्या दिवशी ज्येष्ठ गौरींसाठी महानैवेद्याचा कार्यक्रम जामोद येथे ठिकठिकाणी आयोजित करण्यात आला होता. गणपतीच्या तिसऱ्या दिवशी ज्येष्ठा गौरींचे आगमन होत असते. गौरीपूजन व महालक्ष्मी पूजन हे महिलांचे भाद्रपद महिन्यातील अखंड सौभाग्य प्राप्तीचे एक महत्त्वाचे व्रत देखील मानण्यात येते. तसेच ज्येष्ठा गौरी ही पावित्र्य व मांगल्याची देवता मानली जाते. त्यानुसार काल गौराईचे आगमन होऊन घरातल्या सुवासिनींनी वाजत गाजत दारात आलेल्या गौराईची दृष्ट काढून तिला घरात आणले. त्यानंतर गौराईची मनोभावे पूजा करण्यात आली. लाल फूल, दुर्वा, पान वाहण्यात आले. माहेरी आलेल्या या गौराईला आपल्या पाल्याची भाजी भाकरी आणि दाण्याच्या चटणीचा नैवेद्य दाखवण्यात आला. गौराई आली गौराई सोन्याच्या रूपानं पावलानं सशाच्या पावलानं अशा गजरात टाळ आणि घंटीच्या निनादात घराघरात गौराईंचे आगमन झाले. अशा प्रकारे सुवासिनींनी सुंदर वस्त्रालंकार परिधान करून मोठ्या थाटामाटाने गौराईंचे स्वागत केले. तसेच दुसऱ्या दिवशी म्हणजे ज्येष्ठा नक्षत्रावर गौरींची पूजा झाली. सकाळी गौरींची म्हणजेच महालक्ष्मींची पूजा आरती करून केलेल्या फराळाचा नैवेद्य दाखवण्यात आला. त्यानंतर गौराईंची आरती करण्यात येते. तसेच पुरणपोळी, ज्वारीच्या पिठाची आंबील, आंबाडीची भाजी, सोळा भाज्यांची एकत्र भाजी, दिवे, फळ वगैरे पदार्थांचा समावेश नैवेद्यात असतो. नैवेद्यात शेंगदाणा आणि डाळीची चटणी, पंचामृत पडवळ घालून केलेली ताकाची कढी, कटाची आमटी, वेगवेगळ्या प्रकारची भजी, पापड, लोणचे इत्यादी केलेले सर्व पदार्थ केळीच्या पानावर ठेवतात. तर काही ठिकाणी या दिवशी सायंकाळी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. अशा प्रकारे घराघरात गौराईंच्या आव्हानाचा तसेच प्रसादी भोजनाचा कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडला. M C N news मराठीकरिता आकाश उमाळे, जळगाव.